नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत काल दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात तसेच अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासनसेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2 फेब्रुवारी 2024नुसार सदर निर्णयामध्ये नमूद केलेल्या अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्तीवेतन योजना व त्या अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे त्यांचे नव्याने भविष्य निर्वाह निधी खाते तात्काळ उघडण्यात यावे. तसेच सदर अधिकारी कर्मचाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील खाते बंद करून त्यातील अधिकाऱ्यांच्या हिश्श्याची रक्कम देय अनुज्ञेय व्याजासह संबंधित कर्मचाऱ्यांच्या नव्याने उघडण्यात येणाऱ्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच सदर निर्णयामध्ये नमूद कर्मचाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन खात्यातील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम देय अनुज्ञेय व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात यावे असे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.